व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. मी आदिती लोकरे स्वागत करते तुमचं South Mumbai News मध्ये. bangladeशींकडे आढळले मतदान, आधार, पॅन कार्ड, चौघांना अटक, 20 वर्षांपासून वास्तव्य. गुन्हे शाखेने करावे गावात छापा टाकून 4 बांगलादेशींना अटक केली. यामध्ये 3 महिला व एका पुरुषाचा समावेश आहे. बेनापोल बोंगा सीमेवरून भारतात घुसखोरी करून जवळपास 20 वर्षांपासून ते navi mumbai व इतर ठिकाणी वास्तव्य करत होते. त्यांच्याकडे आधार व पॅन कार्ड आढळून आले असून मोबाईलवरून bangladeshमधील नातेवाईकांच्या संपर्कात असल्याचेही तपास उघड झाले आहे. रुक्साना नुरुल असलाम शेख, उंजिल खातून परवेल शेख, पिंकी तारिक शेख, रोनी नुरुल इस्लाम शेख अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.